श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तारक मंत्राचे पाणी कसे तयार करावे आणि हे पाणी पिल्याने काय फायदे होतात याविषयीची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर तारक मंत्र या नावातच आहे की हा कशासाठी आहे. तारक मंत्र म्हणजे तारणारा मंत्र. आपल्यावर आलेल्या संकटापासून आपले संरक्षण करण्यासाठी स्वामींनी आपल्यासाठी तारक मंत्र हा उपलब्ध करून दिला आहे आणि या तारक मंत्रामुळे आपल्याला नजरदोष, नजरबाधा, आपल्या आत्म्याच्या शरीराच्या शुद्धीसाठी, वाईट गोष्टीपासून आपले संरक्षण होण्यासाठी, त्याचप्रमाणे बुद्धी भ्रमिष्ट होण्यापासून वाचण्यासाठी, म्हणजे एकूण काय तर आपले सगळ्या वाईट गोष्टीपासून संरक्षण होण्यासाठी हा तारक मंत्र आपल्याला रोज म्हणायचा आहे. आणि शिवाय या तारक मंत्राने पाणी तयार करून ते पाणी घरातील सगळ्यांनी प्यायचे आहे. यामुळे त्या सर्वांचे संरक्षण होते आणि वाईट गोष्टी त्या व्यक्तीपासून खूप लांब राहतात. आता या तारक मंत्राचे पाणी कसे तयार करायचे? ते तारक मंत्राचे पाणी तयार करण्यासाठी आपल्याला धूपबत्ती किंवा अगरबत्ती लागते. आता काय करायचं आहे, जर धूपबत्ती अगरबत्ती नसल्यास काय करावे तेही आपण आजच्याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मग आपल्याला काय करायचे आहे की एक अगरबत्ती लावायची आहे आणि त्या अगरबत्तीचा अंगारा पाण्यामध्ये पडेल असे फुलपात्र, पाणी, पाण्याचा ग्लास किंवा एखादा लोटा आपल्याला तिथे ठेवायचा आहे. ते तसं झाल्यानंतर हात जोडून तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र म्हणताना तो तुम्ही एक वेळा 11 वेळा म्हणू शकता. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही तो तारक मंत्र म्हणू शकता. तुमच्याकडे अगरबत्ती नसल्यास काय करायचे आहे, देवासमोर आसन टाकून बसावे आणि एखादा ग्लास घ्यावा किंवा छोटे फुलपात्र घ्यावे. तुमच्या घरामध्ये जेवढे मेंबर्स असतील त्यानुसार तुम्हाला ते तीर्थ तयार करायचे आहे. तुमच्या घरामध्ये खूप सारे लोक असतील तर लोटा घ्या, कमी असतील तर ग्लास घ्या, किंवा तुम्ही एकटेच असाल तर तुम्ही छोटे फुलपात्र घेऊ शकता. त्याच्यामध्ये पाणी घ्यायचे आहे आणि आपल्या हाताने ते पाणी पूर्ण झाकून घ्यायचे आहे आणि ते केल्यानंतर तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. तारक मंत्र किती वेळा म्हणावा तर कमीत कमी एक वेळा आणि जास्तीत जास्त 11 वेळा किंवा कितीही वेळा तुम्ही म्हणू शकता. शक्य झाल्यास 11 वेळा म्हणा आणि मग तो तारक मंत्र म्हटल्यानंतर ते पाणी घरातील सर्वांना द्या. आता तारक मंत्र कोणता, तर तारक मंत्र आहे निशंक हो निर्भय हो मनारे, प्रचंड स्वामी बळपाठीशी रे, अतर्क्य अवधूत हे स्मृतगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी हि माय, आज्ञे विना काळ नाने त्याला, परलोकही ना भीती तयाला, उगासी भीतोसी भय हे पळू दे, जवळी उभी स्वामी शक्ती कळू दे, जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा, खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होशी त्या वेळ तू स्वामी भक्त, कितींदा दिला बोल त्यांनीच हात, नको डगमगू स्वामी देतील साथ, विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतात, हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हाती. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. असा आहे tarakmantra. हा tarakmantra तुम्ही एकदा म्हणू शकता किंवा 11 वेळा म्हणू शकता. हा tarakmantra म्हटल्यानंतर जे पाणी तयार होते ते पाणी अतिशय मंत्रयुक्त आणि श्रद्धायुक्त असते, कारण त्या पाण्यामुळे आपल्यावर होणाऱ्या सर्व वाईट गोष्टीपासून आपले संरक्षण होते. अशा प्रकारे तारक मंत्राचे पाणी कसे तयार करावे आणि त्यापासून आपल्याला काय लाभ होतात, फायदे होतात याची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितली. ही माहिती तुम्हाला आवडली असल्यास नक्कीच कमेंटमध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच नवीन भक्तिविषयक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. धन्यवाद.